क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती दोन हजार चोवीस मालेगावच्या अध्यक्षपदी आशुतोष गुलाबराव शेवाळे यांची एकमताने बिनविरोध निवड. मालेगाव. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आशुतोष गुलाबराव शेवाळे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. संगमेश्वर येथील माळी समाज मंगल कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला असून यावेळी मावळते अध्यक्ष श्री पवन राजेंद्र वारुळे यांनी प्रस्तावना केली व सर्व श्री कैलास तिसगे, विलास बिरारी, जितूबापू देसले, यशपाल बागुल, कमलेश सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष निवडीनंतर यंदाची महात्मा फुले जयंती ही महात्मा फुलेंच्या विचारांनी साजरी होणार असल्याचे श्री शेवाळे यांनी नमूद केले. समितीचे प्रवक्ते श्री सृजय अभोणकर यांनी आभार मानले. सदर बैठकीस संजय महाले, सर्जेराव जाधव, भरत पाटील, गणेश पाटील, चेतन सोनवणे, भाग्येश वैद्य, मनमोहन शेवाळे, प्रणव अभोणकर, युवराज गीते, श्याम देवरे, संजय खैरनार, दीपू महाजन, जयेश गीते, दीपक मोरे, हर्षल जाधव, श्याम गांगुर्डे, देव जाधव, मुन्ना अहिरे, निलेश जगताप, संदीप अभोणकर, योगेश सोनवणे, विशाल सोनवणे आदी जण उपस्थित होते.